आजी माजी खासदार भरसभेत एकमेकांना भिडले सांगलीचे आजी माजी सभेतच भिडल्याचा प्रकार घडला आहे तासगावमध्ये खासदार विशाल पाटील आणि भाजपचे माजी खासदार संजय काका का पाटील यांच्या जोरदार वादावादीचा प्रकार आणि यावेळी संजय काका पाटील समर्थकांनी थेट खासदार विशाल पाटलांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडलाय तासगाव नगरपालिकेच्या नूतन इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या उपस्थितीत हा सर्व प्रकार घडला आहे तासगाव मधल्या रोड मंजुरी मुद्द्यावरून विशाल पाटलांनी केलेल्या भाषणाला संजय काका पाटलांनी आपल्या भाषणातून आक्षेप घेतला आणि त्यानंतर खासदार विशाल पाटलांनी देखील संजय पाटलांच्या आरोपांवर आक्षेप घेतल्यानंतर या दोन्ही आजी खासदारांमध्ये व्यासपीठावरच जोरदार वादावादी झाली यावेळी संजय काका पाटील समर्थकांनी आक्रमक भूमिका घेत खासदार विशाल पाटलांकडे धाव घेतली आणि त्यामुळे एकच गोंधळ उडाला तणावाचं वातावरण निर्माण झालं तर आजी माजी खासदारांच्या आजच्या या प्रकरणावरून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये याचे आणखीन पडसाद उमटण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे